नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा व बसप आघाडीचे अधिकृत उमेदवार. जत नगरपरिषद निवडणूक 2025. जतच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिंदे सुरेश बाबुराव सरकार हे राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधील राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार श्री कांबळे योगेश हरी व सौ देवकर मेघा संतोष. प्रभाग क्रमांक 2 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार अक्के शरणप्पा तम्मना, सौ पाटील गौरी प्रशांत. प्रभाग क्रमांक 3 चंपन्नावर सागर अण्णासाहेब, सौ चव्हाण हेमा शरद. प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार नगराध्यक्ष पक्षाचे उमेदवार शिंदे शिंदे सरकार कायम आहे. प्रभाग 4 मधील बसपचे अधिकृत उमेदवार साबळे संतोष रमेश आणि सौ जमादार तस्मीन जिलानी हे दोघेही घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. हत्ती, सॉरी, हत्ती चिन्हावर घड्याळ लढवित आहेत. प्रभाग क्रमांक 5 दोन्ही इम्रान इक्बाल, सौ येडके सारिका योगेश. प्रभाग क्रमांक 6 मध्ये सचिव सुरेश, सौ कनसे शारदा अरुण. प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार श्री शिंदे स्वप्नील सुरेश, सौ केंचार अर्चना बाजी केंगार. प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार चौगुले हेमंत आशाराम, सौ पाटणकर सुवर्णा दीपक. प्रभाग क्रमांक 9 येडके लक्ष्मण नामदेव, रेश्मा शहानवाज नदाफ. प्रभाग क्रमांक 10 इनामदार मोहतीन मोहम्मद युसुफ, सौ बामणे सुवर्णा बाळासाहेब. प्रभाग क्रमांक 11 जगताप संग्राम प्रमोद, सौ आकी मीनाक्षी शरणप्पा, सौ शिंदे प्राजक्ता अभिजित. असे एकूण आपले 23 अधिक एक, 23 अधिक नगराध्यक्षपदाचे एक सुरेश सरकार, असे एकूण 24 उमेदवार आपले आघाडीचे उमेदवार आहेत.
तुम्ही बोला की. प्रचाराला आता जवळजवळ सुरुवात झालेली आहे वगैरे असं त्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद चांगला आहे असं.
नाही नाही, दोन शब्द फक्त बोला.
हां,
निवड यादी जगताप साहेबांनी आता सगळ्यांचे
जाहीर केलेलं आहे.
जाहीर केलेलं आणि प्रचार आम्ही सुरुवात केली आहे.
फायनल केलेलं आहे, त्याप्रमाणे हां, त्याप्रमाणे सुरुवात केलेलं आहे. आम्ही आता घरोघरी सगळीकडे भेटीगाठी हे ते सुरू केलेलं आहे प्रचार.
मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे.
हां.
हां,
आमच्या आघाडीचे प्रमुख आमचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेब, जिल्हा परिषदचे माजी सदस्य आदरणीय खाडे साहेब, जत नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब पवार साहेब, कगरे सर, भोसले साहेब, आज जगताप साहेबांनी आमच्या आघाडीची यादी जाहीर केलेली आहे आणि त्याप्रमाणे जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस, बसप आणि उबाठा शिवसेना यांनी एकत्रित करून निवडणूक लढवते. अतिशय प्रभावी उच्च शिक्षित असे आम्ही उमेदवार दिलेले आहेत. जनतेच्या पुढे जाऊन आम्ही निश्चितपणानं या शहराचा विकास करण्यासाठी, या शहराला वेगळी चालना देण्यासाठी आम्ही निश्चितपणाने पॅनल उभा केलेले आहे. आज आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब ते अर्थमंत्री आहेत, तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे. त्यामुळे आमच्या या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना कुठल्या प्रकारची निधी त्यांना कमी पडणार नाही. अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी बजेटमध्ये आर्थिक तरतूद केलेली आहे. त्यामुळं अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी, दादांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या उमेदवारांना प्रचंड मतानं विजयी करावं ही कळकळीची विनंती.
बटन.